संविधान महावाचन सप्ताह सोहळ्यामध्ये आम्ही ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल पेठ वडगावचे विद्यार्थी सहभागी झालो होतो. भारताची राज्यघटना वाचल्यामुळे आम्हाला भारता भारताच्या राज्यघटनेची संकल्पना स्पष्ट झाली. भारताची राज्यघटना ही लिखित राज्यघटना असून त्यात संविधानाचे मुख्य पंचवीस भाग आहे. भारताच्या राज्यघटनेनुसार प्रत्येक नागरिक नागरिकाला एक एक नागरिकत्व दिले आहे. भारताच्या राज्यघटनेत एकूण चारशे अठ्ठेचाळीस कलमे आहे व ही नाग ही ही राज्यघटना देश जगातील सर्वात मोठी राज्यघटना आहे. भारताच्या राज्यघटनेनुसार प्रत्येक नागरिकाला एकच नागरिक एकच मताचा अधिकार दिला आहे. धन्यवाद.
आम्ही नाव अशोक मोहिते. आम्ही आमच्या ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूल पेठवडगावमध्ये एक आगळावेगळा उपक्रम राबवला, संविधान महावाचन सोहळा. याच सोहळ्याचे या सोहळ्याची संकल्पना आम्हाला आमच्या विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष doctor D S Ghugare sir यांनी दिली. आम्ही हा सोहळा सहा दिवसांचा सहा दिवसांमध्ये पार पाडला. या सहा दिवसांमध्ये आम्ही भारताची राज्यघटना वाचली. भारताच्या राज्यघटनेमध्ये आम्हाला खूप काही समजले. वेगवेगळ्या मंत्र्यांचे अधिकार, राष्ट्रपतीचे अधिकार, राज्यपाल यांचे अधिकार, मा भारतीय सामान्य नागरिकांचे हक्क काय, मूलभूत अधिकार काय, लहान मुलांचे अधिकार काय, त्यांना शिक्षणाचा अधिकार कसा आहे, हे सर्व आम्हाला या रा भारताच्या राज्यघटनेतून समजले. तर ह्या सोहळ्यामध्ये आम्हाला सहभागी होऊन खूप चांगले वाटले. धन्यवाद.
कदम, ग्रीन व्हॅली पब्लिक स्कूलचा विद्यार्थी. आम्हाला संविधान वाचनाची संकल्पना डॉक्टर डी एस घुगरे सर यांनी दिली. त्यांनी एकवीस तारखेपासून आम्ही संविधान वाचनाला सुरुवात केली. त्या संविधानात खूप काय आम्हाला शिकायला मिळाले. पहिल्या दिवशी आम्हाला कंटाळा येत होता, त्रास होत होता, कारण की आमचे अंग दुखत होते. पुन्हा हळूहळू आम्हाला त्यात आतुरता वाटू लागली, काहीतरी शिकायला मिळते नवीन, आपल्याला आपल्या भारताचे राज्यकारभार काय कसे चालते ते शिकायला मिळाले. त्यामुळे आम आम्हाला खूप त्यात आतुरता निर्माण झाली. त्यामुळे आम्ही खूप काही शिकलो. त्याबद्दल खूप धन्यवाद.